मित्रांनो, पौराणिक कथा हे प्रत्येक संस्कृती, धर्म, देश आणि ऐतिहासिक घटनांचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. काही पारंपरिक कथा आहेत ज्याचा निसर्ग किंवा नैसर्गिक घटनांशी संबंध असू शकतो किंवा नसू शकतो. भारतीय पौराणिक कथा मुख्यतः रामायण, महाभारत, पुराण, संगम साहित्य, पेरिया पुराणम, वेद इत्यादींचा संदर्भ देतात. आज आपण या व्हिडिओमधून वास्तविक जगात अस्तित्वात असलेल्या भारतीय पौराणिक कथांचे काही पुरावे पाहणार आहोत. या रहस्यमय कथांनी अनेक इतिहासकारांचे लक्ष वेधून घेतले आहे. अधिक जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. विमान. रामायण आणि महाभारतात सांगितल्याप्रमाणे विमान हे उडणारे राजवाडे आणि रथ होते जे देवांनी उडवले होते. गेल्या दशकात पुरातत्वशास्त्रज्ञांना अनेक पुरावे सापडले आहेत जे विमानाच्या अस्तित्वातील सत्य सूचित करतात आणि त्यांचे लोकप्रिय संस्कृतीतही अनेक संदर्भ दिले गेले आहेत. द्वारका शहर. गुजरात राज्यातील एक शहर द्वारका हे जगातील सात सर्वात जुन्या शहरांपैकी एक आहे. द्वारका हे भगवान श्रीकृष्णाचे निवासस्थान होते जे नंतर समुद्रात बुडून नष्ट झाले. येथे हजारो वर्षांनंतर लोकांना नमुने आणि आस्थापना सापडल्या आहेत जे सुमारे तीन हजार बी सी पासूनचे आहेत. रामसेतू. रामसेतू यास ॲडम्सचा ब्रिज आणि रामाचा पूल किंवा रामसेतू असेही म्हणतात. रामायणात नमूद केल्याप्रमाणे रामसेतू हा पूल आहे जो भगवान रामाने लंकेतील रावणाच्या साम्राज्यापर्यंत पोहोचण्यासाठी बांधला होता. हा पूल आता पाण्याखाली गेला आहे पण अजूनही दिसत आहे. ज्वालादेवी मंदिर. हे मंदिर हिमाचल प्रदेशातील कांगडा येथे आहे. मंदिरात ज्वालांचा सेट आहे जो नेहमी धगधगत असतो. पौराणिक कथेनुसार जेव्हा हिंदू देवी दक्षिणायनीचे शरीर एकावन्न भागांमध्ये विभागले गेले तेव्हा देवीची जीभ येथे पडली होती. हनुमानगडी. हनुमानगडी हे अयोध्येतील हनुमानाचे मंदिर आहे. मान्यतेनुसार भगवान राम वनवासात असताना हनुमानाने तेथे धीराने वाट पाहिली. निधिवन. वृंदावन हे भगवान श्रीकृष्णाशी संबंधित असलेल्या ठिकाणांपैकी एक ठिकाण आहे आणि निधिवन हे वृंदावनातील एक रहस्यमय ठिकाण आहे. निधिवनात भगवान श्रीकृष्ण रोज रात्री रासलीला करतात. आख्यायिकात सांगितल्याप्रमाणे सूर्यास्तानंतर कोणी काही पाहण्यासाठी निधिवनमध्ये गेले तर ते आंधळे, बहिरे, मुके किंवा काही प्रकरणांमध्ये त्यांचा प्राणही जातो. जानकी मंदिर. हे नेपाळमधील एक हिंदू मंदिर आहे. पौराणिक कथेनुसार सीतेचे वडील राजा जनक, ज्यांना जानकी असेही म्हणतात, याने या भागावर राज्य केले. आपल्या स्वयंवर नंतर सीतेने परिसरातील मंदिरात रामाशी विवाह केला. मान्यतेनुसार सीतेचेही तेथे वास्तव्य होते असे सांगितले जाते आणि नंतर त्यांच्या नावावर मंदिर बनवले गेले. सीतेच्या सोन्याच्या मूर्ती आणि तिच्या प्रतिमाही मंदिरात असल्याचे सांगण्यात येते. अमरनाथ मंदिर हे जम्मू आणि काश्मीरमधील एक मंदिर आहे जे शिवाला समर्पित आहे. पौराणिक कथांनुसार शिवाने देवी पार्वतीला जीवन आणि अनंत काळाचे रहस्य समजावून सांगितले. मंदिरात बर्फापासून बनलेले शिवलिंग आहे. उपासकांचा असा विश्वास आहे की लिंगम चंद्राच्या टप्प्यांनुसार वाढतो आणि संकुचित होतो, परंतु या घटनेचा कोणताही वैज्ञानिक पुरावा नाही. महाभारतातील अणुयुद्ध. महाभारताच्या युद्धात अणुबॉम्बचा वापर करण्यात आल्याची काही समजुती आहेत आणि सिंधूच्या आजूबाजूला अनेक पुरावे सापडले आहेत. मुख्यतः मोहेंजोदडो, जे सध्याचे पाकिस्तान म्हणून ओळखले जाते. तर मित्रांनो, हे होते भारतीय पौराणिक कथांचे काही पुरावे जे वास्तविक जगात अस्तित्वात आहेत. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही Mysterious World मराठी या चॅनलवर नवे आहात आणि अशा मिस्ट्रियस आणि सायन्स फिक्शन गोष्टींमध्ये आवड असेल तर प्लीज मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढे दिलेल्या बेलच्या आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही नवनवीन येणाऱ्या व्हिडिओला पाहू शकता. परत भेटू मित्रांनो एका नवीन मिस्ट्रियस व्हिडिओसोबत. जोडून राहा Mysterious World मराठीवर.